श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे maaghpornima. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे तसेच दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तसेच आपल्या घरामध्ये नजरबाधा देखील झालेली असते आणि घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल तर त्या व्यक्तीने कोणतंही काम हाती घ्या, त्या व्यक्तीच्याने ते पार पडत नाही. त्या व्यक्तीला त्या कामामध्ये यश मिळत नाही किंवा तिने कितीही मेहनत करा, त्या मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. या दिवशी आंब्याच्या पानांचा तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावरती देखील आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आता या दिवशी जर आपल्याला कुठे गोमाता मिळाली तर गोमातेला देखील आपण एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर एक चपाती बनवायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि गोमातेला ही चपाती खाऊ घालायची आहे. प्रथम गोमातेच्या पायावरती पाणी घालायचे आहे आणि त्यानंतर गोमातेला ही चपाती खाऊ घालावी. आता गोमातेला चपाती हातातून देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर लांबून जरी गोमातेला आपण चपाती दिली तरी पण चालेल. तसेच गोमातेला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, ओवाळायचं आहे. त्यानंतर गोमातेला आपण तीन प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण गोमातेला अशा प्रकारची चपाती खाऊ घातली तर आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्याचसोबत माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता गोमातेला चपाती खाऊ घातल्यानंतर आपण गोमातेच्या डोळ्याकडे बघायचं आहे. डोळ्यामध्ये आपण बघून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गोमातेकडे मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही.
किंवा खूप मेहनत करून कष्ट करून देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने गोमातेकडे मागायचे आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती पूर्ण होते असे म्हणतात. तसेच या दिवशी गोमातेच्या पायाखालील आपण थोडीशी माती उचलायची आहे. ही माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. त्यासोबत यातील थोडीशी माती आपण घरी घेऊन यायची आहे. आता घरी आणल्यानंतर आपली जी काही तुळशीची कुंडी आहे तर तुळशीच्या कुंडीमध्ये आपण ही माती टाकायची आहे. यामुळे जर आपल्या घरामध्ये एखादा वास्तुदोष असेल तर तो देखील दूर होतो. त्यासोबत जर आपल्या घरामध्ये नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होण्यास देखील मदत होत असते. त्यामुळे हा देखील उपाय तुम्ही करू शकता. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. आता या दिवशी आपल्याला नारळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय अगदी आपण सायंकाळी करायचा आहे किंवा जर सायंकाळी जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही दुपारी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. यासाठी आपण एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. नारळाचा उपयोग रोजच्या खाण्याच्या पदार्थामध्ये अतिशय आवडीने होतो. तर नारळाचं पाणी आरोग्यास अत्यंत उपयुक्त असं असतं. नारळाच्या झाडाला जसं आपण कल्पवृक्ष म्हणून पाहतो तसेच नारळाचं आपल्या आयुष्यातील महत्त्व अनन्यसाधारण आहे. कोणतंही शुभ काम करताना आपण पहिल्यांदा देवाचं नाव घेतो आणि नारळ फोडतो. असे असले तरी याला एक आध्यात्मिक बाजू देखील आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळ ही भगवान शंकराला खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला जातो. याशिवाय असे मानले जाते की एकदा ऋषी विश्वामित्र इंद्रावर रागावले आणि त्यांनी दुसरा स्वर्ग निर्माण करण्यास सुरुवात केली. पण दुसऱ्या स्वर्गाच्या निर्मितीबद्दल ते असमाधानी होते. मग ते संपूर्ण विश्व वेगळे करू लागले. दुसऱ्या जगाच्या निर्मितीमध्ये त्याने मनुष्याच्या रूपात नारळ निर्माण केला. त्यामुळे नारळाच्या शेंड्याला बाहेर दोन डोळे आणि एक तोंड बनवलं गेलं असं देखील सांगितलं जातं. आता आपण एक नारळ घ्यायचा आहे. आता अगोदर आपण नारळ वापरलेला असेल, अगदी पूजेमध्ये वापरलेला असेल तर तो नारळ चुकूनही घ्यायचा नाही. आपण नवीनच नारळ घ्यायचा आहे. नारळ पाण्याने पूर्ण भरलेला असावा. आता नारळ घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. प्रथम नारळावरती आपण भीमसेनी कापराच्या चार ते पाच वड्या ठेवायच्या आहे. शक्यतो तुम्ही भीमसेनी कापूरच घ्यावा, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. आता हा नारळ तुम्ही एखाद्या ताटामध्ये, प्लेटमध्ये देखील ठेवू शकता. आपण थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, पण त्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करावा, कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय व सेवा करत असतो तर त्या सेवेचा आपल्याला रिझल्ट नक्कीच बघायला मिळतो. त्यामुळे पहिल्यांदा देवघरामध्ये दिवा लावा. तसेच तुमची जी काही पूजा आहे, सेवा आहे ती सेवा करून घ्या आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीला आपण खीर देखील आवर्जून बनवायची आहे. मग तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता किंवा मखाण्याची खीर बनवली तरी पण चालेल.
खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे किंवा अगदी खडी साखर ठेवू शकता किंवा घरामध्ये आपण जो काही सात्विक आहार बनवलेला असेल तर तो सात्विक अन्न आपण माता लक्ष्मी समोर नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता सर्वात प्रथम आपण पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी आपण घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायची आहे. आता घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, मग अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा त्यांना नोकरीत यश मिळत नसेल किंवा मुलांना इतरही काही अडचणी अडथळे असतील तर मुलांवरून देखील आपण ही पिवळी मोहरी उतरून घ्यायची आहे. आता आपण प्रत्येक व्यक्तीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजारपण जे काही त्याच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रगती होऊ दे असे आपण म्हणावे. आता हीच पिवळी मोहरी आपण घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायची आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील ही पिवळी मोहरी आपण सात वेळा उतरवायची आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा घरावरती जी काही संकटे आलेली असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर ही पिवळी मोहरी आपण घरामध्ये आणायची आहे आणि आपण जे नारळावरती भीमसेनी कापूर ठेवलं होतं त्यावरती आपण ही पिवळी मोहरी टाकायची आहे. आता याचा आपल्याला जाळ करायचा आहे. आता आपण हे ताट हातामध्ये ठेवू शकता किंवा जर हातामध्ये ठेवणे शक्य नसेल तर आपण घरामध्ये मध्यभागी ठेवायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडक्या असेल तर त्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल व आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येईल, सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता हा उपाय अगदी आपण संध्याकाळी देखील करू शकतो. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामचे देखील पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्याचसोबत आपण महालक्ष्मी अष्टकम देखील अकरा वेळा पठण करायचे आहे किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. या दोन सेवा आपण आवर्जून करायच्या आहे. आता नारळावरती जी काही पिवळी मोहरी ठेवली होती ती काही जळेल किंवा नारळ देखील थोडासा जळेल तर तो नारळ आता आपण तसाच रात्रभर तिथे ठेवायचा आहे. तुम्ही देवघरामध्ये देखील ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये झालेली नजरबाधा, नकारात्मकता ही दूर होत असते. तसेच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तसेच आपल्या घरामध्ये पैसा देखील येतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.